सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 2 मार्च 2025. पावर्ड बाय योगंधरा मसाले, चव सातारची. डंकावरती कुटलेले घरगुती पद्धतीचे मसाले. RTI प्रवेशासाठी 10 मार्चपर्यंत मुदतवाढ. शिक्षण हक्क कायद्यानुसार RTE खाजगी शाळांमधील 25% राखीव जागांवर प्रवेश प्रक्रिया राबवण्यात येत आहे. बालकांचे प्रवेश निश्चित झालेल्या जागांवर प्रवेशासाठी आणखी संधी मिळावी म्हणून प्राथमिक शिक्षण विभागाने निवड यादीतील बालकांच्या प्रवेशासाठी मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे पालकांना निवड यादीतील बालकांचे प्रवेश 10 मार्चपर्यंत निश्चित करता येणार आहेत. निष्काळजीपणे वणवा लागल्यास पवनचक्की कंपनी जबाबदार. वन विभागाच्या पवनचक्की कंपन्यांना नोटिसा. डोंगर परिसरात फैलावणारे वनवे आणि त्याच वनसंपदेचं खाजगी मालमत्तेची होणारी हानी याला जबाबदार अनेक कारणात खाजगी मालकी क्षेत्राबरोबरच वन हद्दीत पवनचक्क्या उभारलेल्या कंपन्यांचं बेजबाबदार हे एक कारण आहे. त्यामुळे वन विभागाने संबंधित कंपन्यांना आवश्यक ती काळजी घेण्याच्या नोटीस बजावलेल्या आहेत. निष्काळजीपणे वणवा लागल्यास होणाऱ्या नुकसानीला जबाबदार राहाल, असेही त्यात नमूद करण्यात आले आहे. जिल्हा परिषदच्या पार्किंगमधून वाहने चोरीला. जिल्हा परिषदच्या आवारातून दिवसाढवळ्या कर्मचाऱ्यांची वाहने चोरीला जाण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढू लागले आहेत. त्यामुळे झेडपीच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. वारंवार चोरीच्या घटना घडू लागल्याने कर्मचारी सैरभैर झाले असून कामावर लक्ष लागत नसल्याचे चित्र आहे. सातारा जिल्हा परिषदेमध्ये अनेक विभागातील कर्मचाऱ्यांची वाहने वारंवार चोरीला जाण्याचे प्रकार घडू लागले असून प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे वाहन चोरीला जाण्याने कर्मचाऱ्यांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागत आहे. सुरक्षा कर्मचारी ही 3 शिफ्टमध्ये काम करतात. त्यांनी वाहन चालकांची पार्किंगबाबत शिस्त लावण्याचा प्रयत्न केल्यास त्यांनाच वाहनचालक ऐरवाची भाषा करत असतात. प्रशासनाने वारंवार होणाऱ्या वाहन चोरीच्या घटना घडू नयेत यासाठी उपाययोजना कराव्या, अशी मागणी कर्मचाऱ्यांकडून होत आहे. सातारा बसस्थानकात फसवणुकी प्रकरणी महिलेवर गुन्हा. सुमारे 35 हजारांच्या फसवणुकी प्रकरणी अज्ञात महिलेविरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 21 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास ST stand Satara येथे सिंधुताई प्रकाश भोसले, राहणार तारगाव, तालुका कोरेगाव यांना अज्ञात महिलेने ST स्टँडमध्ये चोर खूप आहेत, तुम्ही तुमच्या गळ्यातील मंगळसूत्र काढून द्या, मी ते तुम्हाला रुमालमध्ये बांधून देते, असे म्हणून भोसले यांचे सुमारे 35 हजारांचे मंगळसूत्र घेऊन अनोळखी महिला निघून गेली. पवई नाका वाडेफाटा रस्ता चौपदरीकरणाला विरोध. शिक्षक स्वरूप आणि कुपर कॉलनीतील स्थानिकांनी दिले निवेदन. रस्त्याच्या एकाच बाजूला रुंदीकरणाचा घाट घातल्याचा केला आरोप. रुंदीकरणाच्या वेळी रस्त्याच्या मध्य काढून दोन्ही बाजून समान जागा संपादित करणे गरजेचे असते. परंतु पवई नाका ते वाडेफाटा रस्ता चौपदरीकरणात दक्षिण बाजूकडील शिक्षक colony, Cooper colony, Swaroop colony, Swaroop colony खुली जागा संपादन करण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे येथील रहिवासी संतप्त झाले आहेत. जुनी झाडे आडवी येत असल्याने कारण देऊन बांधकाम विभाग नगरपालिकेचे 5 वर्ष संगोपन केलेल्या झाडांची कत्तल करत असल्याचा आरोपही नागरिकांच्याकडून होत आहे. साताऱ्यात एकावर कोयत्याने वार, 8 जणांविरुद्ध गुन्हा. युवकावर कोयत्याने वार केल्याप्रकरणी 8 जणांविरोधात सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 24 फेब्रुवारी रोजी दुपारी 1:45 वाजेच्या सुमारास शेंद्रे सातारा सर्व्हिस रोडवर प्रणव उमेश गायकवाड, राहणार विकासनगर खेड, तालुका सातारा या युवकाला कोयता व लोखंडी रॉडने मारहाण केल्याप्रकरणी प्रमोद पोतेकर, दिग्विजय चिंचकर, प्रवण बर्गे, विकास गुजर, रोहन पडवळ, विवेक अनिल पोतेकर, सिद्धार्थ पोतेकर, प्रतीक राहणार शेंद्रे, तालुका सातारा यांच्या विरोधात सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भरत गाववाडी, तालुका सातारा गावात बिबट्याचा वावर. भरत गाववाडी, तालुका सातारा येथे मानवी वस्तीत बिबट्याचा वावर असल्याचे स्पष्ट झाले असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दिनांक 26 फेब्रुवारी रोजी रात्री 11:15च्या सुमारास शैलेश झाणे यांच्या घरासमोरील पाळीव कुत्र्यावर बिबट्याने हल्ला केला. त्यावेळी शेजारील कुत्र्या ओरडण्यामुळे घरातील झोपलेले लोक जागे होऊन बाहेर आले. तोपर्यंत बिबट्याने कुत्र्यास धरून शेताकडे नेत त्याचा फडशा पाडला. घरासमोरील सीसीटीव्ही फुटेजमध्ये बिबट्याच्या कुत्र्याचा ओढून असतानाचे फुटेज आढळले आहे. त्यामुळे गावातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत वन विभागास कळवले असता वनपरिक्षेत्र अधिकारी गावाला भेट दिली. बिबट्याच्या योग्य उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांनी वन विभागाकडे केली आहे. कराड नगरपालिकेची वादग्रस्त 5 कोटींची निविदा रद्द. गेल्या वर्षभरापासून कराड शहरात चर्चेचा विषय बनलेली माझी वसुंधरा अभियानांतर्गत झाडे लावण्याच्या कामाची 5 कोटी रुपयांची निविदा मुख्याधिकारी शंकर खंदारे यांनी रद्द केली. या ई निविदेत काही तांत्रिक चुका असल्याने ती रद्द केल्याचे त्यांच्याकडून सांगण्यात आले. सदरची निविदा प्रसिद्ध व रद्द केली. प्रसिद्धीकरणासाठी झालेला खर्च आणि निविदा प्रक्रियेच्या अनुषंगाने जो खर्च झाला हा भुर्दंड कराडकर नागरिकांच्या कररूपातील पैशाचा आहे. सदर चुकीची भरपाई कोणाकडून वसुली करणार असा प्रश्न नागरिकांनी विचारला आहे. विंग, तालुका कराड येथे शासनाच्या सौर ऊर्जा प्रकल्पास ग्रामस्थांचा विरोध. विंग, तालुका कराड ग्रामपंचायत हद्दीतील गायरान जागेत प्राथमिक आरोग्य केंद्रासह गावच्या विकासासाठी आवश्यक सुविधांसाठी असलेल्या जागेत ग्रामपंचायतीने ग्रामसभेच्या मंजुरीने विविध विकास कामांचे नियोजन केले होते. मात्र गावाला विश्वासात न घेता सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत शासनाच्या सोलर ऊर्जा प्रकल्पासाठी एका खाजगी उद्योजकाला ही जागा देण्यात आल्याचे समोर आले आहे. याच गायरान जागेत अचानक सुरू केलेले काम सरपंचासह ग्रामपंचायत सदस्य ग्रामस्थांनी बंद पाडले आहे. ग्रामस्थांनी या प्रकल्पाला कडाडून विरोध केला असून एकतर्फी जागा हस्तांतरण निर्णय शासनाने मागे घ्यावा अशी मागणी केली आहे. ग्रामस्थांच्या मागणीचा विचार न झाल्यास न्यायालयीन मार्गाने लढा देण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. कोयना करातून शेतकऱ्यांची आर्थिक लूट, कर रद्द करण्याची बळीराजा संघटनेची मागणी. अनेक वर्षापासून कोयना कर शेतकऱ्यांवर आकारला जात आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असून शेतकऱ्यांची आर्थिक लूट केली जात आहे. हा कर तात्काळ रद्द करण्यात यावा. कृष्णा कॅनलमधून अनियमित पाणी सोडण्यात आल्याने पिकांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे 2023ची पाणीपट्टी रद्द करण्यास निधी अभावी ठप्प असणारी पाटबंधारे विभागाकडील यांत्रिकीकरणाची कामे तत्काळ सुरू करण्यासाठी निधी द्यावा आदी मागण्यांचे निवेदन बळीराजा शेतकरी संघटना यांच्या वतीने देण्यात आले आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.